ते प्रचार आता वाशिममध्ये जोरात सुरू झालेला आहे.
मोबाईल मागे घ्या जरासा.
एकंदरीत काय चित्र आहे, काय सांगाल?
या साईडला पकडाव, त्या साईडला मदत नको पकडू.
पलीकडे पकडाव.
महायुतीचे सर्वच पदाधिकारी, सर्वच नेते मंडळी, सर्वच घटक पक्ष प्रचारात जोमाने उतरलेली आहे.
खाली पकडा थोडं, खाली पकडा.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेमध्ये उत्साह आहे. अत्यंत सकारात्मकतेने या लेकीचं स्वागत यवतमाळ वाशिम मतदारसंघात होत आहे, हे आपण सगळेजण बघतात. त्याच्यामुळे उत्साह आणि निश्चितच विजय होईल याची 100% खात्री आहे.
आज श्रीराम नवमीच्या या यात्रेमध्ये सुद्धा आपण सहभागी झालेला आहात, काय सांगाल?
निश्चितच प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहेच.
हात खाली करा लागतो जरा.
प्रभू रामचंद्राचं कार्य हेच मुळात दुर्जनांवरती नाश आणि सद्गुणांचा विजय आहे. त्याच्यामुळे सत्कर्म करणाऱ्या, या भारताचं रक्षण करणाऱ्या, भारत मातेचं एक विचार घेऊन चालणाऱ्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनतेचा जो एक विश्वास आहे, जनतेला जे त्या मार्गाने जायचं आहे, त्यासाठी जनता आता पुन्हा आमच्या सोबत आहे.
सहभागी झाला.
हे पूर्ण सगळीकडे आता या रामनवमीच्या निमित्ताने सुद्धा दिसत आहे. खूप खूप धन्यवाद.
ओके.